अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ हिंगोली जिल्हा यांच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊन आणि प्रशासनाच्या कार्यालयासमोर वेळोवेळी आंदोलन करून सुद्धा हिंगोली जिल्ह्यातील शिक्षकांना न्याय मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या प्रलंबित मागण्या ह्या अनेक वर्षापासून जशाच्या तशा आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ हिंगोली हे रस्त्यावर उतरले असून आपल्या प्रलंबित मागण्या ज्यामध्ये दिनांक 22 मे 2024 रोजी दिलेल्या निवेदनानुसार चौकशीचा अहवाल संघटनेला देण्यात यावा, प्रलंबित शिक्षकांना निवड श्रेणीचा लाभ त्वरित देण्यात यावा, पात्र प्राथमिक शिक्षकांना विशेष शिक्षक म्हणून दर्जा नोती देण्यात यावी, अशा विविध मागण्या या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आल्या आहे. अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी यांना संघटनेने दिले. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
आज अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा हिंगोलीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोलीच्या समोर हे धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आमच्या शिक्षकांच्या पदोन्नत्या आणि इतर सर्व प्रश्नांसाठी आम्ही 2 वेळा जिल्हा परिषदेसमोर आंदोलन केली. आम्हाला लेखी आश्वासनं दिले, परंतु ते आश्वासनं हवेत विरली. कोणीही त्या आश्वासनाकडे बघायला तयार नाही. आमच्या जिल्ह्याला गेल्या 2 वर्षापासून प्राथमिक विभागाला शिक्षणाधिकारी नाहीत, ही आमची दयनीय अवस्था आहे. कुणीतरी प्रभार घेते, पुन्हा ते सोडून देते आणि आमचे प्रश्न हे प्रलंबित आहेत आणि त्याच्यामुळं शेवटी तिथे न्याय मिळत नाही, म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या प्रश्नांसाठी न्याय मागण्यासाठी धरणे आंदोलन केलेलं आहे. आणि आज याही ठिकाणी म्हणजे प्रशासनाचे अधिकारी उपस्थित नाहीत. गेल्या 10 दिवसापासून आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावरही कुठलीही कार्यवाही झालेली नाही. अतिशय विचित्र परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आहे. अशी परिस्थिती यापूर्वी कधीही नव्हती आणि त्यामुळं या प्रश्नाची दखल घेतली जात नाही प्रशासनाकडून. त्यामुळे आम्ही संघटनेच्या वतीनं या ठिकाणी या प्रशासनाचा निषेध करतो आणि यापुढे जर आमचे प्रश्न सुटले नाही तर आम्ही वरिष्ठ कार्यालयामध्ये आमचं आंदोलन सुरू ठेवणार आहेत आणि शिक्षकांना न्याय मिळवून देऊ, यात शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे धरणे आंदोलन आहे. यापूर्वी शिक्षकाचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी ही संघटना कटिबद्ध होती आणि भविष्यात राहणार आहे. या संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी दिलेले आंदोलन असतील, अमरण उपोषण असेल, याचं फलित म्हणजे मागे 6 सप्टेंबर रोजी जी दर्जोन्नती प्रक्रिया झाली त्या दर्जोन्नती प्रक्रियेमध्ये 97 शिक्षक बांधव भगिनींना समुपदेशन प्रक्रियेच्या द्वारे आपल्या मनाप्रमाणे गाव मिळाले, याचा आम्हा संघटनेला सार्थ अभिमान आहे आणि आनंद देखील वाटतो. उच्च श्रेणी मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख पदोन्नती असेल, अराजपत्रित मुख्याध्यापक असतील किंवा इतर काही जे पदोन्नती प्रक्रिया असेल, या सर्व पदोन्नती प्रक्रिया संघटनेच्या माध्यमातून सोडण्याचा प्रश्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
जिल्ह्यामध्ये 3 विधानसभा आहेत, कळमनुरी, वसमत आणि हिंगोली, आणि तिन्ही विधानसभेचे आमदार हे सत्ताधारी आमदार आहे. सत्ताधारी आमदारांनी देखील प्रशासनाला निवेदन दिलं. स्वतः या हिंगोली विधानसभेचे आमदार माननीय मुटकुळे साहेब यांनी 6 तारखेला स्वतः जिल्हाधिकारी माननीय सीओ साहेब, माननीय यो या सर्वांना पत्रव्यवहार केला, तरी देखील आतापर्यंत त्यांना देखील उत्तर दिलं गेलं नाही असं मला शंका येते. परंतु काल आम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून पत्र पाठवून की उपोषणापासून किंवा धरणे आंदोलनापासून जे परावृत्त व्हावं अशा प्रकारचं आम्हाला लेखी कळवलं. परंतु ही अशी पद्धत नाही. संघटनेच्या पदाधिकाऱ्याला जर 2 दिवस अगोदर बोलावलं असतं, सविस्तर चर्चा केली असती, संघटनेने प्रशासनाच्या काही अडचणी समजून नक्कीच घेतल्या असत्या. परंतु संघटनेचे प्रश्न सोडण्याऐवजी संघटनेचे पदाधिकारी काम करत नाहीत. शिक्षक संघटना जी अखिल महाराष्ट्र एकच संघटना अशी आहे की ही संघटना बिनबिडाचे आरोप करते असं आम्हाला त्या ठिकाणी लेखी उत्तर मिळालं आणि त्यामुळं आम्ही मोठ्या ताकदीनं आज या ठिकाणी शिक्षकाच्या प्रश्नासाठी या मान्य जिल्हाधिकाऱ्यासमोर या ठिकाणी धरणे आंदोलन केलं आहे. आणि भविष्यात जर हे शिक्षकांचे प्रश्न जर मार्गी लागले नाहीत तर यानंतर जे पुढचं वरिष्ठ कार्यालय आहे त्या कार्यालयापर्यंत संघटना गेल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.